नमस्कार. महिपतची चांगलीच धुलाई झाल्यामुळे महिपत चांगला चिडलेला असतो. त्याच वेळेला अर्जुन महिपतला बोलतो, महिपत, माझ्या घराकडे जर का वाकड्या नजरेने बघितलंस ना तरीसुद्धा तुझी वाट लावे ना. आणि तो धक्के मारत त्याला घराबाहेर काढतो. तेव्हा मात्र महिपत मोठ्याने बोलतो, ए अर्जुन सुभेदार, अरे तुझ्या बहिणीच्या पाठी साधे गुंड पाठवले मी, तर तू एवढा खवळलास. माझ्या मुलीला तर तू कायमचं जेलमध्ये पाठवलंयस. तेव्हा सायली बोलते, लाज नाही वाटत? अहो तुमच्या मुलीने खून केलाय खून, आणि त्याच पापाची शिक्षा ती जेलमध्ये भोगते आणि तुम्ही उगाचच कोणाची बरोबरी कोणाबरोबरी करू नका. आणखीन एक गोष्ट शेवटची, आत्ताच्या आत्ता इथून तुमचं थोबाड घेऊन निघून जा, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट होईल. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या आयुष्याची वाट लावायला मी तर तयारच आहे. तेव्हा मात्र सायली बोलते, तुला काय करायचं आहे ते कर, पण या घरात जोपर्यंत ही सायली सुभेदार आहे ना तोपर्यंत या घराकडे वाकड्या नजरेने सुद्धा बघू नकोस, कारण तुझी चांगलीच वाट लावेन मी. मी माझ्या घरासाठी काही करू शकते, तुला माहिती नाही. त्यावेळेला महिपत तिथनं निघून जातो. त्याच वेळेला लगेच अस्मिता बोलते, सायली, सायली मला खूप भीती वाटते. सायली खरं सांगायचं तर मला आता खूप राग आलाय, राग. त्यावेळेला सायली बोलते, अस्मिताताई भीती वाटून कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. अस्मिताताई तुम्ही स्वतःला सावरा आणि प्लीज अस्मिताताई अशा खचू नका. तेव्हा मात्र अस्मिता मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसणार, एकेकाची वाट लावणार म्हणजे लावणारच. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, अस्मिताताई प्रत्येक वेळेला जर का घाबरूनच अशा राहिलात ना तर तो महिपत आणखीन काहीतरी करेल. अस्मिताताई स्वतःला सावरा, असं करू नका. तेव्हा मात्र अस्मिता खूपच खुश होते आणि म्हणते, सायली खरंच तू किती धीराची आहेस. त्यावेळेला तिथे रविराज आणि प्रतिमासुद्धा आलेले असतात. तेव्हा रविराज म्हणतात, एवढी त्याची हिंमत की त्याने आपल्या अस्मितावर हल्ला केला. नाही नाही अर्जुन, आपल्याला शांत बसून चालणार नाही. अर्जुन आपल्याला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, त्या माणसाला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. अर्जुन आपण जर का असंच वागलो ना तर एक दिवस तो आपल्या डोक्यावर बसेल. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, नको काळजी करू सिनियर, अरे मी आहे ना, मी काय ते बघेनच. आणि तसंही तो पुन्हा अस्मिताईकडे वाकड्या नजरेने बघेल असं मला वाटतच नाही, आणि त्याने जर का तसं काही केलं तर मात्र मी त्याला सोडणार नाही. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, नाही अर्जुन, त्याला तू आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात दे. अर्जुन मला खूप भीती वाटते, त्याने जर का मला मारण्याचा प्रयत्न केला तर? अर्जुन, अर्जुन प्लीज काहीतरी कर ना. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. उगाच विषय वाढवायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र अस्मिता खूपच चिडलेली असते. तेवढ्यात रविराज म्हणतात, नाही अर्जुन, आपण त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊया. अस्मिता दोन जीवांची आहे, किती दिवस ती घरातच बसेल? अरे बाहेर तर त्याला जावंच लागतं ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पण त्याला जर का पोलिसांच्या ताब्यात दिलं तर तो आणखीनच पिसाळल्यासारखा होईल आणि उगाचच आपल्यावरती राग धरेल. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, असं काही होणार नाही, पण त्या नालायक नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, वहिनी तुम्ही काळजी करू नका, आपल्याला आपल्या मुलीची काळजी घेतली पाहिजे आणि म्हणूनच त्या नालायक नराधमाला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. वहिनी तुम्ही प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र लगेच कल्पना बोलते, रविराज भाऊजी खरंच तुम्हाला असं वाटतं की आपण त्या नालायक नराधमाला पोलिसांच्या ताब्यात देऊया म्हणून? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मला सुद्धा सिनियरचं बोलणं कळतंय, समजतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा आता त्रास करून घ्यायचा नाही. मी जे काही बोललोय ना तेच खरं आहे. प्लीज या गोष्टीवरती विश्वास ठेवा माझ्या. तेव्हा मात्र रविराज लगेच अर्जुनला बोलतात, अर्जुन चल. आणि अर्जुन पोलीस स्टेशनला जायला निघालेला असतो. अस्मिता खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला प्रतिमा बोलते, अस्मिता घाबरायची गरज नाही, सगळं ठीक होणार. तर इकडे अर्जुनने आणि रविराजने मिळून महिपतच्या विरोधात तक्रार केलेली असते. त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब महिपतच्या घरी आलेले असतात. महिपत दारूच ढोसत असतो. महिपतला मोठ्याने बोलतात, Mahipat Shikre, you are under arrest. तेव्हा महिपत बोलतो, काय तुम्ही मला अरेस्ट करायला आलात या महिपत शिकरेला? तुमची हिंमतच कशी झाली? आत्ताच्या आता पहिल्यांदा माझ्या घराबाहेर पडा. तेव्हा मात्र मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, चल चल, तुझा आता गेम ओव्हर झालाय. अर्जुन सुभेदारने तुझ्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यावेळेला मात्र महिपत बोलतो, त्या अर्जुन सुभेदारची एवढी हिंमत की त्याने माझ्या विरोधात तक्रार दाखल केली आहे, मी नाही सोडणार त्याला. तेवढ्यात मात्र अर्जुन आणि रविराज तिथे येतात. त्यावेळेला रविराज महिपतच्या सटासट कानाखाली हाणतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली रे? अरे आमच्या मुलींवरती हल्ला करतोस? अरे नालायक नराधमा, जरा तरी जरा तरी स्वतःची लाज बाळग. अरे स्वतःच्या मुलीने गुन्हा केलाय म्हणून तिला आम्ही जेलमध्ये टाकलंय, तिच्या पापाची शिक्षा भोगते ती, आणि तू याचा राग आमच्या मुलींवरती काढतोस, लाज कशी वाटत नाही? तेव्हा मात्र मोठ्याने महिपत बोलतोय, ए रविराज किल्लेदार, तू तर गप्पच बस रे. अरे स्वतःची मुलगी जेलमध्ये आहे, तिला बाहेर काढण्याचे सुद्धा तू प्रयत्न करत नाहीस. तेव्हा मात्र रविराज म्हणतो, हो, कारण मी माझ्या कामाशी प्रामाणिक आहे.
मी कधीच चुकीच्या माणसाला न्याय मिळवून देत नाही आणि सत्याच्या बाजूने लढणाऱ्या माणसाचा विजय झालाच पाहिजे या मताचा मी आहे. म्हणूनच मी माझ्या मुलीला सुद्धा पाठीशी घातलं नाही, नाहीतर मी तिला सोडवलं असतं. तो तर काय माझ्या उजव्या हाताचा खेळ होता, पण मला तिला सोडवायचं नाही, कारण तिच्या कर्माची शिक्षा तिला मिळालीच पाहिजे आणि तिला कळलं पाहिजे की आपण चुकलोय. तेव्हा मात्र महिपत बोलतो, हे सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत, तू बघू शकत असशील माझ्या मुलीला, पण मी बघू शकत नाही जेलमध्ये असताना. तेव्हा मात्र रविराज बोलतात, ते काही असलं तरीसुद्धा तू अस्मितावर हल्ला करायला नको होतास. तुझी हिंमतच कशी झाली अस्मितावर हल्ला करायची? आता मात्र तुला सोडणार नाही आम्ही, आता तुला तुझी लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र अस्मिता इकडे रडत असते. त्यावेळेला कल्पना बोलते, किती रडणार आहेस अजून? मला कळतंय तुला त्रास होतोय, पण प्लीज स्वतःला सावर, कारण यातच सर्व काही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, कशी सावरू? खरं सांगायचं तर अस्मिता मी तुला सांगते पण मलाच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव कल्पना, आता आपल्याला हिला धीर द्यायचा आणि हिला एकटीला कुठेही बाहेर पाठवायचं नाही. तेव्हा मात्र कल्पना बोलते, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, यापुढे मी अस्मिताला कुठेही बाहेर पाठवणार नाही आणि जायचाच असेल तर अर्जुन हे सायली सोबत असतानाच मी जाणार, आम्ही सगळेजण एकत्र बाहेर पडणार, म्हणजे अस्मिताला जीवाची भीती नसणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज आणि अर्जुनने महिपतच्या विरोधात पोलीस तक्रार करून अस्मिताच्या जीवाला आणखीनच भीती निर्माण केली आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.